राम राम मंडळी, सगळ्या बैलगाडा शौकीनांना लय दिवसापासून ज्या बैलगाडा शर्यतीची आतुरता लागली होती असं हे पेडगावचं हिंदकेसरी मैदान शेवटी आज संपन्न झालं आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल, आरारारा खतरनाक खतरनाक निकाल लागला. म्हणजे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जर का सप्त हिंदकेसरी bakasur आणि lakhan ही जोडी एकत्र असेल तर 101% एक नंबर करणार आणि झालंही तसंच. आज सप्त हिंदकेसरी bakasur आणि lakhan पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी आणि हिंदकेसरीचे मानकरी ठरलेले आहेत. मनापासून अभिनंदन bakasur आणि लखनचं, मनापासून अभिनंदन. म्हणजे गटाला बी जबरदस्त गाडी पळालेली, म्हणजे गटाला दुसरी गाडी त्यांना घासून आली होती खरी, पण निकालाचा बादशाह आपण बकासूरला म्हणतो आणि lakhan त्याच्या जोडीला होता. लखननं पण आज चांगली ताकद लावलेली गटाला पण, त्यानंतर सेमीला पण जबरदस्त लढत देत चांगली चांगली मातबर बैल मागं सोडत lakhan आणि bakasur फायनलला पात्र झाले आणि फायनलला जबरदस्त फायनल, अगदी आटी तटीचा घासून फायनल झाला, ज्याच्यामध्ये दोन गाड्यामध्ये ना आटी तटीची लढत झाली आणि दुसरी गाडी होती आपला सप्तहिंद केसरी boss म्हणजे sundar, सुभाष तात्या बागडे यांचा sundar आणि त्याच्या जोडीला बी विंगकरांचा sundar होता, ती पण गाडी जबरदस्त पळाली. पण आपण म्हणतो ना की bakasur म्हणजे निकालाचा बादशाह आणि lakhan बाबो काय स्पीड होतो वय, ल्याका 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 तुम्हाला सांगतो असलं स्पीड होतं आज लखनला. म्हणजे आजच्या तारखेला म्हणतो ना आपण की lakhan म्हणजे हुकमी एक्का आहे आणि bakasur तर हुकमी एक्का आहेच आहे. म्हणजे खरं तर एका पत्त्यामध्ये दोन्ही हुकमी एक्के नसते ती, पण आज दोन्ही हुकमी एक्के संगठी होतं आणि त्याच्यामुळं निकाल 100% पहिल्यापासूनच आपल्याला माहीत होता असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जबरदस्त गाडी पळाली lakhan आणि बकासूरची आणि आज या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी. म्हणजे लय दिवसापासून सगळ्या बैलगाडा शौकीनांना आतुरता होती, सगळे जण आपापले प्रिडिक्शन करत होते की ह्यो जिकल तेव जिकल, असं होईल तसं होईल, पण ह्या सगळ्यावर मात करत बकासूरनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि लखननं बी आपलं वर्चस्व कायम ठेवलं. कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की lakhan जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि bakasur तर नेहमीच फॉर्ममध्ये असतो. म्हणजे ह्या वर्षी जवळपास 30 एक त्यानं मैदाने खेळली 3 फेऱ्याची, त्या 30 एकमध्ये जवळजवळ 28 वेळाच्या आसपास गुलालात राहिला या आणि त्यातल्या त्या 20च्या आसपास तर एक नंबरची मान असतील मला अंदाज आहे तिथपर्यंत, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. त्यानंतर मित्रांनो sundar, सुभाष तात्या बांगडे यांचा sundar आणि विंकरांचा जो sundar होता ती पण गाडी जबराट पळालेली, गटाला पण 76 नंबर गटाला पण गाडी जबरदस्त पळालेली, त्यानंतर पण सेमीला पण जबराट पळाली ती गाडी आणि फायनलला तर नाथखोळाच पळाली गाडी, पण त्यांना 2 नंबरवर खरं तर समाधान मानावं लागलं, पण ती गाडी पण जबरदस्त, म्हणजे आपण त्याला म्हणतो boss आहे sundar, तसंच आज बॉसनं काम केलं. त्यानंतर जेवढ्या पण गाड्या फायनलमध्ये गुलालात होत्या ना त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. 3 नंबरला राहिलेली जी गजा 4x4ची गाडी होती आणि वादळची गाडी होती ती पण जबराट स्पीडमध्ये पळालेली. सामनामध्ये चौथ्या क्रमांकाला जे गाड्या उतरल्या असेल ती मग ओम्या आणि हरण्याची गाडी होती आणि फाजीलरावची गाडी होती दैवत गोवेकरांची आणि खंडूची गाडी होती, ती सामना निकाल दिला गेला चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी त्यांना, त्या गाड्यासुद्धा घासून ठासून आल्या होत्या. त्यानंतर पक्ष आणि महाकाल असेल, त्यानंतर रायफल दादा आणि सम्राटची गाडी असेल, sarja आणि तेजाची गाडी असेल, छोटा ग्लास आणि माणिकराव इस्लामकरांचा माणिकराव असेल त्याची गाडी असेल, ही पण गाडी जबरदस्त गटाला पळालेली, सेमीला पण चांगली पळाली, फायनलला पण खरं तर ताकद लावली, पण आता एवढी मातबर बैलं असताना खऱ्या अर्थानं त्यांना तेपर्यंत गाठता आलं नाही, पण ही सगळी <clears throat> बैलं गुलालात राहिली. आणि आवर्जून नाव घ्यावं ते म्हणजे DSP group आणि पैलवान विलास देशमुख यांचा सरपंच, म्हणजे आजारपणातून उठून आज जबराट कमबॅक केलं. गटाला पण जबराट गाडी पळाली, सेमीला पण जबरदस्त पळाली आणि फायनलला पात्र झाली आणि आज शेवटी ती या आजच्या मैदानामध्ये गुलालात राहिली. मनापासून अभिनंदन पैलवान विलास देशमुख यांचं की लय दिवसानंतर आज सरपंचनं गुलाल घेतलाय आणि त्याच्या जोडीला जी टिटवी होती, म्हणजे टिटवी मागच्या मैदानात सुद्धा चमकली होती आणि आज टिटवीनं सरपंच संगती धावून जबरदस्त म्हणजे एक छाप सोडली आणि आज या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानातील गुलालाचे मानकरी ठरले सरपंच आणि टिटवी ही जोडी. या व्यतिरिक्त जवळपास 1000 गाड्या पळाल्या. लगा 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 काय बोलायचं राव, इतकं मोठं पेडगावकरांचं मैदान, 1000 गाड्या पळाल्या. कालच लॉट जाहीर झालं, आज सकाळी 7:30ला पहिला गट पळून आला आणि त्यानंतर 2:45च्या आसपास मला वाटतं 100च्या 100 गट पळून आलेलं. म्हणजे आम्ही मैदानात समक्ष त्याला साक्षीदार होतो. 100 गट 3 वाजेपर्यंत पळून येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही हो. पण असलं कडक नियोजन पेडगाव पॅटर्न आणि अखिल भारतीय संघटना सगळी टीम जी होती त्यांचं नाही जबरदस्त कौतुक करावं इतकं कमी. सगळे निकाल पारदर्शी होते, म्हणजे 1-2 गाड्या ज्या डबल पळवल्या गेल्या त्यांचं सुद्धा निकाल कॅन्सल करून पुन्हा जी 2 नंबरला गाड्या उतरली त्यांना निकाल देण्यात आला. म्हणजे इतके चांगले निर्णय, चांगलं मैदान आज पार पडलं ना, एक नंबर मैदान. जवळपास लाखोच्या आसपास प्रेक्षक होतं, हजारो गाड्या होत्या, 1000 बैलगाड्या होत्या. इतकं जबरदस्त अगदी चारी बाजूला म्हणजे मैदान अगदी म्हणतात ना बैलगाडा क्षेत्रातील पंढरी आपण पेडगाव मैदानाला का म्हणतो ती आजच्या या मैदानातून कळते. आपण जे व्हिडिओ तिथं केले ते म्हणजे पेडगावच्या मैदानातील प्रेक्षकांचे वगैरे ते उद्या आपल्याला चॅनलला पडतील, त्यावेळी तुम्हाला लक्षात येईलच की किती जबराट गर्दी होती. म्हणजे आज तुम्ही लाईव्हला बघितलं असेल पण लाईव्ह सगळीकडे फिरू शकत नाही, पण आम्ही टॉपला जाऊन वेगळे व्ह्यू घेतले, ती काही गाड्या साईडला व्ह्यू घेतले, ती काही मैदानाचे व्ह्यू घेतले, ती तिथनं कळतं की किती भयान प्रेक्षक आलेलं बघायला. आणि या व्यतिरिक्त लाईव्हला बघणारे लाखो वेगळेच होते आणखीन. म्हणजे विचार करा की या पेडगाव मैदानाची आतुरता किती जणांना होती आणि या मैदानाचा निकाल सगळ्यांच्या मनाप्रमाणेच लागला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सप्त हिंद केसरी बकासूरला आता पुन्हा एकदा एक हिंद केसरी किताब त्याच्या नावावर जोडला गेला आणि पुन्हा एकदा तो अष्टम हिंद केसरी झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्या जोडीला lakhan म्हणजे संभाजीनगरचा lakhan ह्या चालू सीझनचा बेताज बादशाह आहे. म्हणजे देवाबर त्यानं घेतलेली फलटणची धाव असेल, त्याच्यानंतर प्रत्येक मैदानामध्ये अर्जुन संगती घेतलेली त्यानं धाव असेल किंवा कित्येक मैदानात त्याने गाजवली आणि तिथे एकच नंबर केला. आणि आज bakasur संगती धावताना पण त्याची ताकद म्हणजे तोडीस तोड देणार होती बकासूरची आणि तेवढ्याच ताकदीनं तो पळाला lakhan. खरं त्याचं पण कौतुक करावं इतकं कमी आहे. म्हणजे आपण सगळ्याच बैलांचं कौतुक करावं, जेवढ्या 1000 गाड्या पळाल्या, एवढ्या मोठ्या प्रमाणात ती गाड्याचं म्हणजे सहभाग त्या मैदानात दिसून आला, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण एवढ्या मोठ्या मैदानात सहभागी होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे एवढ्या सकाळी 7ला गट पोचणं, एवढ्या लवकर गाड्या पोचवणं महत्त्वाची गोष्ट. कारण निसर्गानं लय जबराट साथ दिली. म्हणजे पाऊस लय गरजेचा आहे आपल्या शेतकरी माणसाला ह्यांना, पण तेवढाच पाऊस आज पण गरजेचा होता की आज पावसानं पडायला नाही पाहिजे होतं आणि झालंय तसंच. मैदानात टिपूक सुद्धा पडला नाही पावसाचा आणि एक नंबर मैदान पार पडलं, उजेडासकटी मैदान पार पडलं.
3 पर्यंत गट संपलं, 4:30 पर्यंत सेमी संपलं आणि 5:30च्या आसपास फायनल बिनल ओके एकदम, म्हणजे काटाकीर लढते सगळ्या संपुष्टात आलेल्या. पण संपुष्टात आल्या नाही त्या हो. उद्या पुन्हा आदतचं मैदान पेडगावच्या मैदानात आदत हिंदकेसरी भरणारच आहे. तिथं पण घासून ठासून लढती होणार आहे त्या. तिथं पण 1000 बैलगाड्यांची नोंद झालेली आहे. म्हणजे विचार करा पेडगावच्या मैदानाची प्रसिद्धी कुठवर पुसलेली आहे. अगदी नाशिक, मुंबई, यवतमाळ, संभाजीनगर कुठून कुठून बैलगाड्या आलेल्या सांगू तुम्हाला, भयान बैलगाड्या आलेल्या. म्हणजे आपण बऱ्यापैकी तिथं फिरलो, बऱ्यापैकी मुलाखती काय घेतल्या, लोकांची मतं जाणून घेतली, काय प्रेक्षकांची मतं जाणून घेतली. त्याच्यामुळे एवढ्याच गोष्टी कळाल्या की pedgaon maidan ची आतुरता सगळ्यांना लागली असती. पेडगाव पॅटर्न फिक्सच आहे. म्हणजे कोरेगाव मैदान असेल, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान असेल किंवा पेडगावचं मैदान असेल, लोकांना जबराट अट्रॅक्शन आहे या मैदानांचं आणि त्यामुळेच बैल म्हणजे माणसं आतुरता येतात. म्हणजे आम्ही म्हणजे शेवटपर्यंत गाड्या अगदी फायनलपर्यंत गाड्या कंटिन्यूच येत होत्या. म्हणजे थांबत त्यांची ओघच थांबत नव्हती. असं वाटत होतं की इथनं गाड्यांचा महासागरामधनं आपली गाडी बाहेर कशी काढायची, आणि जर चुकून पाऊस पडला असता काय मग तर गाडी बाहेर काढणं अवघड झालं असतं. पण जबराट मैदान झालं, निसर्गानं साथ दिली, मालकाने बैलगाडा मालकाने साथ दिली, टाईम टू टाईम गट सुटत होतं. 10 गाड्या गट खाली गेले की 10च्या 10 एकदम रापचिकच सुटत होतं. म्हणजे कुठं वेळच लागत नव्हता. आणि धनोडे बापूंचं करावं इतकं कौतुक, दिवसात 1000 गाड्या सोडायचं, लेका लेका चेष्टाचं काम आहे होय. ते फक्त धनोड बापू आणि त्यांच्या संगतीला जेवढी पण झेंडापंच होती, म्हणजे ते एकटं नव्हतं, त्याच्या जोडीला अजून पण 2-3 झेंडापंच होतं, त्यांचं पण म्हणावं असं करावं असं कौतुक कमी आहे, तेवढंच कौतुक समालोचक सगळं पण लेका लेका एक नंबर समालोचन झालेलं त्या मैदानाचं. लाईव्हला कळतच होतं, तिकडं ग्राउंडवर पण गेल्यावर कळतच होतं, ते तुम्ही अनुभवलं असणारच आहे. तेवढंच कौतुक अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं की नुकत्याच झालेल्या मिटिंगमध्ये त्यांनी जसे जसे नियम सांगितले होते ना ते सगळे नियम त्यांनी अगदी कट टू कट म्हणजे फॉलो केले आणि जबरदस्त एक चांगलं मैदान घडवून आणलं. आणि इथून पुढं अशीच मैदान आपल्याला बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आणि जे पण आयोजक असतील त्यांच्या माध्यमातून बघायला मिळावे अशी एक आशा आपण ठेवूया. कौतुक पुन्हा एकदा जेवढी तिथं प्रेक्षक आले त्यांचं सुद्धा मनापासून कौतुक, कारण लेका म्हणतात ना की एक नाद आहे हो, आणि हे नाद जपण्यासाठी माणसं कुठनं कुठनं येतात. म्हणजे मला आठवते तिथं आम्ही एक आम्हाला जोडी भेटलेली, ती कोकणवरून आलेली, फक्त आणि फक्त टू व्हीलरवर बैलगाडा बघण्यासाठी आलेली. आणि bakasur असेल, lakhan असेल, mathur ला बघण्यासाठी कोकणवरनं एवढ्या लांबनं आलेली, जवळ 400 450 किलोमीटरचा प्रवास करून. मी त्यांना म्हणलं लाव एवढ्या लांबपर्यंत नाही म्हटलं, आम्हाला म्हणजे आमच्याकडे अशा 3 फेऱ्याच्या शर्यती लय कमी होत्या, त्यांना जर होत्या त्या तर आम्हाला एक आवर्जून हे मैदान बघायचं होतं, तेवढ्यासाठी एवढ्या लांब आलो लेका लेका. म्हणजे म्हणतो ना आपण आश्चर्य म्हणावं की बैलगाडाचा नाद किती किती रक्तात भिनलाय. बरं ती पोरं काय अशी तशी पोरं होती, चांगली नोकरदार वर्गातली पोरं होती. म्हणजे अगदी सर्वसामान्य माणसापासून नोकरदार वर्गापर्यंत ह्यो बैलगाडाचा नाद जो भिनलाय की नाही तो काय कमी नाही. त्यामुळे ह्यो नाद असाच चालत राहावा, पण त्या नादासोबत आपली जी म्हणजे म्हणतो ना की संस्कृती आहे ती जोपासली जावी, एवढीच एक मनापासून इच्छा. लागलाला पुन्हा एकदा निकाल तुमच्या सगळ्यांच्या समक्षच आहे. सप्तहिंद केसरी bakasur आणि lakhan या मैदानातील 1 नंबरचे मानकरी, त्याच्या जोडीला 2 नंबरला sundar the boss Subhash Tata Mangade यांचा आणि त्याच्या जोडीला विंकरांचा sundar होता, त्यानेही जबराट धाव घेतली. त्यासोबत 4x4 Gaja असेल, वादळ असेल, ओम्या, हरण्या, फाजीलराव, खंडू, पक्षा, महाकाल, मेहबूब, बादल, रायफल 10-10, सम्राट, sarja, तेजा, छोटा ग्लास, माणिकराव इस्लामपूरकरांचा, सरपंच विलास पैलवानांचा आणि टिटवी या सगळ्या बैलगाड्या जेवढ्या ह्या 11 बैलगाड्या फायनलला पात्र ठरल्या, गुलालात राहिल्या, त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. तेवढंच अभिनंदन त्या बैलगाडा चालकांचं, म्हणजे मालकांचं तर अभिनंदन केलंच हो आपण, पण चालक जे बैलगाडा चालक होते ज्यांनी या म्हणजे 1000 गाड्यातनं आपल्या गाड्यांना घडवलं आणि एक नंबरचा मान मिळवून दिला, त्या सगळ्या गुलालाचा मान मिळवून दिला, त्या सगळ्या बैलगाडा चालकांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. राम राम, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.